17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवाड्याचं आयोजन. आमदार डॉक्टर पंकज भोयर यांनी घेतलाय आढावा. आमदार डॉक्टर पंकज भोयर यांच्या संकल्पनेतून राबवण्यात येणाऱ्या 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवाड्याचं आयोजन करण्यात आलं. या सेवा पंधरवाड्याची दखल राज्य सरकारनं सुद्धा घेतली असून राज्यात अनेक ठिकाणी सुद्धा सेवा पंधरवाडा राबवण्यात येत आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनापासून ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत हा सेवा पंधरवाडा राबवण्यात येणार आहे. शासनाच्या विविध विभागाच्या वैयक्तिक लाभाच्या योजनेचा लाभ या सेवा पंधरवाड्याच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. त्याच अनुषंगाने दिनांक 6 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन सभागृहामध्ये आमदार डॉक्टर पंकज भोयर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आढावा बैठक घेण्यात आली. या आढावा बैठकीमध्ये विविध विभागाचे अधिकारी, पोलीस पाटीलसह इतर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सेवा पंधरवाड्यामध्ये वर्धा सेलू विधानसभेच्या नागरिकांना शासनाच्या ज्या ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना असतील त्या योजना लाभार्थ्यांना या सेवा पंधरवाड्यात देता येईल, यासाठी प्रयत्न व नियोजन करण्याच्या सूचना आमदार डॉक्टर पंकज भोयर यांनी यावेळी अधिकाऱ्यांना दिल्या.
विकास भवन या ठिकाणी सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांसोबत बसून मी देखील पूर्ण वेळ त्या ठिकाणी उपस्थित राहील. आपण जास्तीत जास्त लोकांची प्रकरणं त्या ठिकाणी निकाली काढू, याच्याकरता आपल्या सर्वांचं सहकार्य त्या ठिकाणी अपेक्षित आहे. या अनुषंगानं आपल्याला काही मुद्दे लक्षात आणून द्यायचे असेल तर आपण निश्चितपणे त्या ठिकाणी आणून देऊ शकता, किंवा काही त्याच्यामध्ये नवीन गोष्टी ऍड करायच्या असेल तुम्ही त्या देखील त्या ठिकाणी सांगू शकता. परंतु आपल्या सर्वांचा उद्देश एकच आहे की या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये प्रलंबित असलेले सर्व प्रकरण निकाली काढणे आणि जास्तीत जास्त शासकीय योजनांचा लाभ त्या ठिकाणी प्रत्येक गरजू नागरिकांपर्यंत पोहोचविणे ह्या एकमेव उद्देशानं आपण या 15 दिवसाचा सेवा पंधरवड्याचं आयोजन या ठिकाणी करतो. आरोग्य विभागाच्या माध्यमातून मागच्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी सेलूला आपण आरोग्य शिबिराचं आयोजन केलं, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात आयुष्यमान भारत कार्डची नोंदणी केली. त्याच पद्धतीनं त्याच्या आधीच्या कालावधीमध्ये जी नोंदणी केली होती त्या कार्डचं वाटप देखील त्या ठिकाणी केलं. त्याच्यामुळे ह्या पंधरवड्यामध्ये देखील आपण त्याची नवीन लाभार्थ्यांची नोंदणी आणि ज्या लाभार्थ्यांची नोंदणी झाली त्यांच्या कार्डाचं वाटप देखील आपण त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. अशा सगळ्या इतर विभागाच्या देखील अनेक योजना आहेत, त्याची देखील त्या योजनांचा लाभ देखील लाभार्थ्यांपर्यंत आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी पोहोचवायचा आहे. परंतु हे सर्व ग्रामीण भागात पोहोचण्याकरता त्या त्या ठिकाणच्या सर्व पोलीस पाटलांनी थोडी येणाऱ्या काही 15 दिवसाच्या कालावधीमध्ये मेहनत घ्यावी अशी आपणास विनंती आहे. या अनुषंगाने आपल्या काही सूचना असतील तर आपण या ठिकाणी निश्चितपणे देऊ शकता. धन्यवाद. वर्धा जिल्हा हा गांधी जिल्हा म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी सेवाग्राम येथे परमपूज्य महात्मा गांधी यांनी बरेच वर्ष वास्तव्य केलेलं होतं आणि या अशा जिल्ह्यामध्ये सामान्य नागरिकांना प्रत्येक शासकीय योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, याच्याकरिता ह्या देशाचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्रजी मोदी यांच्या जन्मदिनापासून म्हणजे 17 सप्टेंबर पासून येणाऱ्या 2 ऑक्टोबर पर्यंत म्हणजे राष्ट्रनेता तर राष्ट्रपिता यांच्या जयंतीपर्यंत आम्ही ह्या कार्यक्रमाचं आयोजन ह्या ठिकाणी केलेलं आहे. 17 सप्टेंबरला याची सुरुवात होणार आहे. सेवा पंधरवाड्याच्या माध्यमातून वर्धा सेलू ह्या परिसरातील सर्व नागरिकांना सर्व शासकीय योजनांचा लाभ मिळाला पाहिजे, पात्र लाभार्थ्यांची नवीन योजनांकरिता नोंदणी झाली पाहिजे, याच्याकरिता ह्या कॅम्पचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आजच याची आढावा बैठक प्रशासनासोबत घेतलेली आहे. प्रशासन देखील याकरिता कामी लागलेलं आहे. माझी सर्व नागरिकांना मनापासून विनंती आहे की ते ज्या ज्या योजनेकरिता पात्र असतील त्या योजनेचे कागदपत्र संबंधित ग्रामपंचायत, तहसील कार्यालय, ग्रामसेवक, तलाठी, पटवारी यांच्याकडे सादर करावी व 17 तारखेपासून वर्धा येथील विकास भवनमध्ये आपण ह्या सेवा पंधरवाड्याचं आयोजन केलेलं आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.